नमस्कार, दीप न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आजच्या ठळक घडामोडी. रत्नागिरी जिल्ह्यात 23 मे पर्यंत ऑरेंज अलर्ट, नागरिकांनी काळजी घेण्याचं आवाहन. कायदेविषयक जनजागृती हा सिद्धियोग विधी महाविद्यालयाचा स्तुत्य उपक्रम, सरपंच सौ दिव्या विणकर. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पहिल्या मंदिराचं दापोलीत उद्घाटन. प्रजापिता ब्रह्मकुमारी विश्वविद्यालय खेड केंद्र येथे 10वी आणि 12वी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ संपन्न. राज्यात करोना रुग्णांची शंभरी पार. सविस्तर वृत्त. प्रादेशिक हवामान विभाग मुंबई यांच्याकडून प्राप्त झालेल्या माहितीनुसार रत्नागिरी जिल्ह्यात 21 मे ते 23 मे 2025 या कालावधीत ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. 21 आणि 22 मे या कालावधीत जिल्ह्यातील काही भागात मेघगर्जनेसह आणि वादळी वाऱ्यासह मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता. हवामान विभागाकडून दिलेल्या इशाऱ्याच्या पार्श्वभूमीवर नागरिकांनी आपल्या जीवित आणि मालमत्तेची काळजी घ्यावी असं आवाहन निवासी उपजिल्हाधिकारी तथा मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत सूर्यवंशी यांनी केलंय. खेड येथील शिवतेज आरोग्य सेवा संस्थेचे सिद्धियोग विधी महाविद्यालय हे विविध कायदेविषयक व्याख्याने देऊन जनसामान्य लोकांमध्ये जनजागृती करण्याचं महान कार्य करत असून त्यांचा हा उपक्रम वाखाणण्याजोगा आहे, असं प्रतिपादन गुहागर तालुक्यातील वेलदूर ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ दिव्या विणकर यांनी केलंय. सिद्धयोग विधी महाविद्यालयाच्या प्राचार्या प्रीती बोंद्रे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि प्राध्यापक ॲडव्होकेट दिलीप चव्हाण यांच्या नेतृत्वाने सुनील पाटील, धनश्री नायर, विराज चिखले यांनी वेलदूर ग्रामस्थांना पोक्सो ॲक्ट, बाललैंगिक शोषण, कौटुंबिक हिंसाचार, मोटर व्हेकल ॲक्ट आणि सुरक्षा कायदा याविषयी मार्गदर्शन केलं. यावेळी उपसरपंच राजू जावळे, सदस्य इक्बाल पंची, तंटामुक्त अध्यक्ष शंकर कोलतकर यांच्यासह मान्यवर आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
दापोली तालुक्यातील अगर वायंगणी पवारवाडी येथील नवतरुण मराठा मंडळ आणि उत्कर्ष महिला मंडळ यांच्या संकल्पनेतून उभारण्यात आलेल्या पहिल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराचं नुकताच उद्घाटन करण्यात आलं. शिवसेना नेते रामदासभाई कदम यांना मंदिरात पुतळा देण्यास विनंती करण्यात आली होती. त्यांनी ती मान्य केली. या मंदिरात श्री सत्यनारायणाच्या पूजेचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी दापोली विधानसभा क्षेत्र प्रमुख किशोर देसाई, शिवसेना तालुका प्रमुख उन्मेष राजे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. करोना व्हायरसनं पुन्हा डोकं वर काढल्याने नागरिकांची आणि आरोग्य यंत्रणेची झोप उडाली. करोनाच्या रुग्णसंख्येत झपाट्यानं वाढ होताना दिसते. महाराष्ट्रात करोनानं शंभरी पार केली. मुंबईत करोनाचे 95 रुग्ण आढळून आले. यावेळी कोविड JN.1 चा नवीन व्हेरियंट आला असून योग्य ती काळजी घ्यावी असं आरोग्य यंत्रणेनं सांगितलं आहे. शेती महामंडळाच्या जमिनी सौर प्रकल्पासाठी वापरण्याबाबत मंत्रालयात माननीय महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. मुख्यमंत्री सौर वाहिनी योजनेअंतर्गत महामंडळाला आर्थिक उत्पन्न आणि शेतकऱ्यांना स्वस्त दरात वीज मिळवून देण्यासाठी विविध मुद्द्यांवर सखोल चर्चा करण्यात आली. महामंडळाच्या संयुक्त शेतीधारकांच्या शेत जमिनींना वीज कनेक्शन मिळण्यासाठी आवश्यक उपाययोजनांबाबत देखील या बैठकीत ठोस निर्णय घेण्यात आले. या बैठकीला गृहराज्यमंत्री नामदार योगेशदादा कदम यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. रत्नागिरीचे पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांची मुंबईत बदली झाल्यानंतर त्यांच्या जागी संभाजीनगर येथील पोलीस उपआयुक्त नितीन बगाटे यांची नियुक्ती करण्यात आली. दापोली नगरपंचायत नगराध्यक्ष पदाकरता कृपा घाग यांनी मुख्याधिकारी महादेव रोडगे यांच्याकडे नामनिर्देश पत्र सादर केलं. याप्रसंगी दापोली येथील महायुतीचे पदाधिकारी उपस्थित होते. गणपतीत कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांसाठी मोठी खुशखबर असून आता गणेश उत्सवासाठी जाणाऱ्या चाकरमान्यांचा प्रवास सुसह्य होणार आहे. चाकरमान्यांना कमी वेळेत आपल्या गावी पोहोचण्यासाठी मत्स्य आणि बंदरे विकास मंत्री नितेश राणे यांनी पुढाकार घेत समुद्रमार्गे प्रवास उपलब्ध करून देण्याचा निर्णय घेतलाय. आता मुंबईतून 4.5 तासात मालवण विजयदुर्ग तर 3 तासात रत्नागिरी गाठता येणार आहे. मंत्री नितेश राणे यांच्या संकल्पनेतून परवडणाऱ्या दरात जलवाहतुकीचा नवा पर्याय उपलब्ध करून दिला जातोय.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रालय मुंबई येथे मान्सून पूर्वतयारी संदर्भात आढावा बैठक संपन्न झाली. लष्कर, नौदल, हवाई दल, कोस्ट गार्ड, NDRF, SDRF, महानगरपालिका, पोलीस, रेल्वे यांसह सर्व संबंधित यंत्रणांनी संगणकीय सादरीकरणाच्या माध्यमातून आपल्या तयारीची माहिती मुख्यमंत्र्यांसमोर मांडली. यावेळी मुख्यमंत्री महोदयांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. या बैठकीला उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, मंत्री गिरीश महाजन, मंत्री मकरंद पाटील, राज्यमंत्री आशिष जयस्वाल आणि संबंधित विभागाचे वरिष्ठ पदाधिकारी उपस्थित होते. खेड तालुक्यातील चिचघर येथील श्री भैरवनाथ मंदिर प्राणप्रतिष्ठा आणि कलशारोहण सोहळा दिनांक 23 आणि 24 मे रोजी आयोजित करण्यात आलाय. या निमित्ताने विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. त्याचं औचित्य साधून तीनबत्ती नाका येथून सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत माजी आमदार संजयराव कदम यांच्यासह अनेक मान्यवर, ग्रामस्थ आणि महिला मंडळ मोठ्या संख्येनं उपस्थित होतं. प्रजापिता ब्रह्मकुमारी विश्वविद्यालय खेड येथे 10वी आणि 12वी परीक्षेत उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमासाठी विशेष पाहुणे म्हणून माउंट अबू येथून निवृत्त शिक्षक आणि अधिकारी ब्रह्मकुमार प्रकाश नौकुडकर, कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा तालुक्यातील नेसरी येथून ब्रह्मकुमार विनायक कांबळे, ब्रह्मकुमारी शशिकला पाटील तसेच रोटरी इंग्लिश मीडियम स्कूलचे चेअरमन बिपिनदादा पाटणे, समाजसेविका दानिष्ठा नाडकर, गीता बहनजी, स्वरूपा बहनजी, गुणवंत विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आहोत. कोण म्हणते मी डॉक्टर आहे, इंजिनियर आहे, वकील आहे, प्रोफेसर आहे, कोण म्हणते मी हिंदू आहे, कोण म्हणते मुस्लिम आहे. पण ह्या सगळ्यांच्या अगोदर हे ज्यावेळी तुम्ही जन्माला आले नव्हता, हिंदू मुस्लिम शीख ईसाई म्हणून डॉक्टर इंजिनियर वकील म्हणून तुम्ही जन्माला आलेला नव्हता, त्यावेळी सुद्धा आम्ही कोणतरी होतो.
तर ते कोण? तर तुम्ही आत्मा. या हाडामासाचा सांगाडा घेऊन मी जन्माला आलोय आणि वेगवेगळ्या चित्र आम्ही लावलेली आहे. डॉक्टर, इंजिनियर, वकील, प्रोफेसर, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, अमुक अमुक अनेक प्रकारचे मी काय केली आहेत, हे डमी वापरलेली आहेत. पण ह्या डमीला चालवणारा मेन कोण आहे? आत्मा आहे. आणि त्या आत्म्याचा पिता परमपिता परमात्मा आहे. तो परमात्मा पण शांतीचा सागर आहे. अनेक धर्माच्या लोकांनी आज तसं जर बघितलं तर आपले आपले भगवान प्रत्येकाने अलग अलग बनवून आपले आपले ढपल्याने आपला आपला ताल वाजवायचं काम चालू केलेलं आहे. कुणाचा पायपोस कुणाच्या पायामध्ये नाही. त्यामुळं आज जगामध्ये सगळे धर्माधर्माच्या नावावर लढाई झगडे लागलेली आहे. ब्रह्माकुमारी संस्थामध्ये आध्यात्मिक ज्ञान जे दिलं जातं, त्या परमात्म्याचा खरा परिचय जगातल्या सगळ्या लोकांना जर झाला तर 15 दिवसाच्या आत, महिन्याच्या आत मी 100% गॅरंटी देतो, जगामध्ये कुठलेही धार्मिक दंगे धोके होणार नाही.
नवीन अभ्यासक्रमाप्रमाणे आपल्याला काय करायचं हे तुम्हाला दहावीतच ठरवायला लागत आहे. दहावी नंतर ज्यावेळेस तुम्ही जाणार आहात त्यावेळेला तुम्ही कॉमर्स करणार आहात, सायन्स करणार आहात, मला मेडिकलला जायचं आहे, मला इंजिनिअरिंगला जायचं आहे, मला MPSC UPSC करायचं आहे, हे ठरवण्याचा जो प्रमुख काळ आहे हा दहावी नंतर आहे. आणि विद्यार्थ्यांना आता खऱ्या अर्थाने दहावीमध्ये जर बघितलं तर साधारणपणे 90% मार्क्स हे जे विद्यार्थी रेग्युलर शाळेत जातात आणि शेवटचे 2 महिने प्रचंड मेहनत घेतात त्या विद्यार्थ्यांना 90%, 85 ते 90% मार्क्स इझिली मिळतात. परंतु पुढचा जो टप्पा आहे 11वी आणि 12वी, ह्या टप्प्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही सायन्समध्ये जाता त्यावेळेस तुम्हाला प्रचंड मेहनत आहे. 10वी आणि 12वी याच्यामधला मोठा फरक आहे की 10वीच्या नंतर 10वीच्या 10 पट अभ्यास त्यांना 11वीला आहे आणि तेवढाच अभ्यास 12वीला आहे. आणि हा एवढा अभ्यास प्लस त्याच्यामध्ये डिफिकल्टी लेवल पण फार आहे. त्याच्यामुळे मुलं जे आता मी बघितलं की 10वीला नंतर 12वीला 90% मार्क्स मिळवणारे फक्त 2 ते 3 विद्यार्थी आहेत, पण 10वीमध्ये बरेचसे विद्यार्थी 90% वरती आहेत. या खेपेला जर आपण पाहिलं की 211 विद्यार्थी 100% मार्क्स मिळवलेले आहेत 10वीच्या परीक्षेमध्ये आणि त्यातले 100 लातूर साईडचे आहेत. बोर्डाच्या 10वी बोर्डाचे मार्क्स जे मिळाले हे 211 विद्यार्थ्यांना 100% मार्क्स मिळाले. त्यामुळे तुमची डिफिकल्टी लेवल फार कमी आहे आणि तुम्हाला आता जो 11वी आणि 12वीसाठी तुम्हाला प्रचंड अभ्यास करावा लागणार आहे. जनरल आमच्याकडे आता पाहिलं तर आमच्याकडे 9 ते 5 पर्यंत आम्ही आर्ट्स, कॉमर्स असो किंवा सायन्स असो आमच्याकडे क्लासेस चालतात आणि त्याच्यानंतर आम्ही असं म्हणतो की फक्त 6 तास त्याने घरी जाऊन अभ्यास करावा. मी इथं सहज बोलून गेलो, परंतु त्या विद्यार्थ्यांचे काय हाल होत असतील आणि त्याच्यासाठी त्यांना मेडिटेशनची गरज आहे.
ते सगळ्यात महत्वाचं आहे.
कारण त्यांना प्रचंड ताण आहे अभ्यासाचा आणि हा ताण कमी करण्यासाठी त्यांना मेडिटेशन करावं लागतं, त्यांना स्वतःला समजून घ्यावं लागतं. पहिल्यांदा तुम्हाला स्वतःला समजून घ्यायचंय मी काय आहे, माझी कपॅसिटी किती आहे, माझे मार्क्स हे काय माझी कपॅसिटी नाहीये, मी किती करू शकतो हे मला स्वतःला पहिलं कळायला पाहिजे, मी काय करू शकतो. आणि तो जो कॉन्फिडन्स आहे ते विद्यार्थी सक्सेस जास्त होतात. आणि त्याच्याकरता ज्यावेळेला तुम्हाला मेडिटेशन होतं, ज्यावेळेला तुम्ही स्वतःला ओळखता, म्हणजे इथे येण्याचा मुख्य उद्देश आहे तो तुम्हाला स्वतःला ओळखण्याचा. म्हणजे माणसाचा देवत्वाकडे कसं आपल्याला जाता येतं हे इथे शिकवलं जातं. इथे तुम्हाला तुम्ही काय आहात हे शिकवलं जातं आणि त्याच्यासाठीच तुम्हाला या ठिकाणी येऊन या आपल्याला मेडिटेशन आणि या गोष्टी शिकाव्या लागतात. तुम्ही स्वतः काय व्हायचं आहे हे तुम्ही आत्ता ठरवा आणि त्याप्रमाणे तुमचं मार्गक्रमण करा.
अनुभव, इन्सानियत हे शिकवण इथं आल्यावर भेटते. आणि मी नेहमीच म्हणा गीताबेनजी इथं मला इन्व्हाइट करतात आणि मी येत असते. मी खरोखर सांगते की मी असं मला वाटतं की मी भाग्यशाली आहे, इकडे येऊन मी सर्व विसरते, मला इकडे खूप शांती लागते. आता तुम्ही सांगताय की लवकर आटपा लवकर आटपा म्हणून मी पण थोडक्यातच बोलते. <laughs> की मी नेहमीच सांगत असते की तुमच्या हातून जे सन्मान सत्कार मी स्वीकारते ना, तर मला असं म्हणजे माझे हात सोन्यासारखे झाले असं मला वाटतं. तर सर्वात पहिले धन्यवाद आणि सन्माननीय व्यासपीठ, जमलेल्या पालक, आमच्या देशाचं भविष्य, विद्यार्थी, ब्रह्मकुमारीचा सर्व स्टाफ यांचा मी इथं मनापासून स्वागत करते आणि धन्यवादही मानते. गीताबेननी मला फ्रेंड, आज मला फ्रेंडचा दर्जा दिली त्याबद्दल मी आज खूप आनंद झालाय मला.
याचबरोबर वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. आपण पाहत रहा आपली लाडकी वाहिनी दीपवाहिनी.